हिंदू धर्मशास्त्रानुसार गणेश चतुर्थीचा उत्सव सर्वात मोठा उत्सव मानला जातो. या दिवशी सार्वजनिक मंडळांपासून ते घरोघरी लाडक्या बाप्पांचं स्वागत केलं जातं. गणेश चतुर्थीचा उत्सव जसा जसा जवळ येतोय तशी बाप्पांच्या आगमनाची उत्सुकता वाढत चालली आहे. गणपतीच्या उत्साहात बाप्पा 10 दिवसांसाठी घरी येतात आणि संपूर्ण वातावरण भक्तिमय करून जातात. मात्र यंदा गणेश चतुर्थी नेमकी कधी आहे, त्याचबरोबर मूर्ती स्थापनेसाठी शुभ मुहूर्त कोणता, तसेच पूजा पद्धत आणि विधी याबद्दल सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. हिंदू कॅलेंडरनुसार गणेश चतुर्थी दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. या दिवसापासून गणेशोत्सवाला सणाला सुरुवात होते. तर अनंत चतुर्दशीला बाप्पाचं वाजत गाजत विसर्जन करून बाप्पाला निरोप दिला जातो. यंदाचा गणेशोत्सव 27 ऑगस्ट 2025 रोजी सुरू होणार आहे. तर 6 सप्टेंबर 2025 रोजी अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेशोत्सवाचा शेवटचा दिवस असेल. पंचांगानुसार गणेश चतुर्थीचं आगमन भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला होते. त्यानुसार 26 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 1:54 ही तिथी सुरू होईल. तर दुसऱ्या दिवशी 27 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 3:44 पर्यंत असणार आहे. मात्र उदय तिथीनुसार 27 ऑगस्ट 2025 रोजी गणेश चतुर्थीचा उत्सव साजरा केला जाईल. पंचांगानुसार यंदाच्या वर्षी भगवान गणेशाचा मध्यान्ह पूजेचा शुभमुहूर्त 27 ऑगस्ट 2025 रोजी बुधवारी असेल. या दिवशी गणेश भक्त सकाळी 11:05 पासून ते दुपारी 1:40 पर्यंत गणेशाची पूजा करू शकता. गणेशाची पूजा करण्यासाठी तब्बल 2.5 तास मिळतील. गणेश चतुर्थीच्या दिवशी लाडक्या गणरायाच्या स्वागताची तयारी करताना तसेच पूजा करताना काही गोष्टींचं नीट पालन करणं गरजेचं आहे. या दिवशी सर्वप्रथम पहाटे लवकरच उठावे, त्यानंतर स्नान करावे, देव्हारा स्वच्छ करून बाप्पांची पूजा करावी. यानंतर शुभ मुहूर्तावरती घराच्या ईशान्य कोपऱ्यात एक पाट स्थापित करून आणि त्यावर पिवळ्या किंवा लाल रंगाचं कापड पसरवून त्यावरती बाप्पाची मूर्ती ठेवावी. त्यानंतर दररोज सकाळ संध्याकाळ श्री गणेशाची आरती करून बाप्पांना विविध प्रकारचा नैवेद्य दाखवावा आणि शेवटच्या दिवशी श्रद्धेनं त्यांचा निरोप घ्यावा आणि मूर्तीचं विसर्जन करावं.
तर गणेश चतुर्थीला सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करून लाल किंवा पिवळे कपडे घाला. आता घरी बाप्पांसमोर फळांचा उपवास करण्याचा संकल्प करा. शुभ मुहूर्तावरती पूजेच्या व्यासपीठावरती पिवळे वस्त्र पसरून श्री गणेशाची प्रतिष्ठापना करा. देवाला गंगाजलाने स्नान घाला. सिंदूर आणि चंदनाचा टिळा लावा. पिवळ्या फुलांची माळ अर्पण करा. मोदक अर्पण करा. तुपाचा दिवा लावा. श्री गणेशाच्या मंत्रांचा जप करा आणि आरतीनंतर प्रसाद वाटप करा. संध्याकाळी पुन्हा गणपतीची आरती करून भोग अर्पण करा आणि यानंतरच आपण उपवास सोडावा. पहिल्यांदा गणपती आणणाऱ्यांनी शास्त्रशुद्ध पद्धतीने पार्थिव गणपती पूजन करावे. आपल्या मनात काही संकल्प असेल तर बोलून दाखवावा. गणपतीच्या आवडत्या वस्तू नैवेद्य अर्पण करावे. आपल्या नातेवाईकांना बोलावून आरती करावी, जागर करावा. आपापले कुळाचार कुळधर्म पाळून गणपतीची मनोभावे सेवा करावी. तर गणपती बाप्पांची स्थापना करण्यासाठी आपल्याला चौरंग किंवा पाट आणि सभोवती मखर, गणपती बाप्पांची मूर्ती, हळद, कुंकू, अक्षदा, गुलाल, अष्टगंध, त्याचबरोबर 10 सुपाऱ्या, 5-5 खारीक, बदाम, हळकुंड, अक्रोड, रेशीम कापड, कापसाची वस्त्रे, 2 जानवी जोड, 1 पंचा, तांदूळ, तुळस, बेल, दुर्वा, फुले, पत्री, हार, आंब्याच्या डहाळे, 2 नारळ, 5 फळे, 25 विड्याची पाने, कच्चे दूध, दही, शुद्ध तूप, साखर, मध, कलश, ताम्हण, पळी, पंचपात्र, सुटे पैसे, चौरंग, आसन, नैवेद्याची तयारी, समई, वाती, निरांजन, कापूर, हात पुसण्यासाठी फडके, देवाचे अंग पुसण्यासाठी कापड, कापसाची वात, 4 लहान वाट्या, चंदन आणि दुर्वा. तर गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपली नित्याची कामं करायची आहे. आपल्या देवघरातील पूजा नित्यविधी आपल्याला करायचा आहे. मूर्ती ठेवण्याची जागा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यावरती रंगीत रांगोळी काढायची आहे. त्याचबरोबर त्याच्यावरती पाट मांडायचा आहे, अक्षदा पसरवायच्या आहेत आणि नंतर त्यावरती मूर्ती आपण स्थापन करणार आहोत. घरामध्ये आपण जिथे गणपती बसवणार आहोत तिथे पहिलं डेकोरेशन करून घ्यायचं आहे. गणपती बसवताना आपण पूर्वेला किंवा उत्तरेला बसवावा किंवा ईशान्य कोपऱ्यात असावा. तिथे आपण पाटावरती लाल वस्त्र घालून त्यावरती अक्षदा टाकायच्या आहेत किंवा अक्षदांचं स्वस्तिक बनवायचं आहे. आपले घरातील सर्व डेकोरेशन म्हणजे लाइटिंग हे सगळं पूर्ण डेकोरेशन करून झाल्यावरती मगच गणपती आणायचा आहे. सर्वात प्रथम जो व्यक्ती पूजा करणार आहे त्यांनी पांढरे वस्त्र किंवा सोळे घालायचे आहे. प्रथम स्वतःच्या कपाळावरती कुंकू लावावे, नंतर समई लावून घ्यायची आहे. हातामध्ये फुलांच्या पाकळ्या घेऊन आपल्याला मंत्र बोलायचा आहे. हे दीपदेवा, मला नेहमी सुखी ठेव. जोपर्यंत हे पूजन चालू आहे तोपर्यंत आपण शांत किंवा स्थिर प्रज्वलित राहा. यानंतर पाकळ्या आपल्याला दिव्याच्या खालील बाजूस टाकायच्या आहेत.
पूजा सुरू करण्यापूर्वी स्वतः किंवा पूजन साहित्य पवित्र करण्यासाठी हा मंत्र म्हटला जातो. आपल्या उजव्या हातावरती जलपात्र घेऊन डाव्या हातात पाणी भरा आणि मंत्र म्हणत स्वतःवरती आणि पूजा साहित्यावरती पाणी शिंपडायचं आहे. सर्व पूजेचं साहित्य आपल्याला एकत्रित जवळच ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला सारखं उठण्याची गरज पडणार नाही. आता गणपती बाप्पांची मूर्ती आपण जिथे स्थापन करणार आहोत किंवा जिथे ठेवणार आहोत त्या पाटावरती आपल्याला तांदळाची रास घालायची किंवा तांदळाचा असं स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. डाव्या हाताने उजव्या हातावरती पाणी घ्यायचं आहे. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः आणि पुढील नावाच्या वेळी हातात पाणी घेऊन ताम्हणात सोडायचं आहे. ओम गोविंदाय नमः. आता परत आणखी एकदा वरील प्रमाणेच आचमन करा. हातात अक्षदा घेऊन दोन्ही हात जोडून गणपती पूजनाचा संकल्प करा. ओम श्री महागणपते नमः, ओम श्री महागणपते नमः. आपल्या कुलदेवाचं कुलदेवतेचं नाव घ्यायचं आहे. त्यानंतर हातातील अक्षदा उजव्या हातावरती घेऊन त्यावरती पाणी घालून अक्षदांसह पाणी ताम्हणात सोडायचं आहे. आता कलश पूजन करायचं आहे. कलश म्हणजे पूजेसाठी घेतलेल्या तांब्याला गंध लावून त्यावरती अक्षदाने फुलं व्हायची आहेत. कलशामध्ये हळद, कुंकू, 1 रुपयाचं नाणं, एक सुपारी, एक फूल, अक्षदा हे सर्व आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर 5 नागवेलीची पानं ठेवून त्याच्यावरती श्रीफळ ठेवायचं आहे. अक्षदांचं आसन करून त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून आपल्याला कलश गणपती बाप्पांच्या उजव्या साईडला म्हणजे गणपती बाप्पांच्या उजव्या हाताला आपल्याला हा कलश ठेवायचा आहे. कलशाची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. कलश पूजन झाल्यानंतर घंटेची पूजा करावी. पूजेतील घंटेला गंध लावून त्यावर अक्षदा फुलं व्हावीत. नंतर पूजा केलेल्या तांब्यातील पाणी फुलाने घेऊन सर्व पूजेच्या साहित्यावरती आणि आपल्यावरती शिंपडून घ्यावे आणि घरातील सर्वांनी श्री गणपतीचे पूजन करावे आणि हात जोडून श्री गणपतीचे ध्यान करावे. आता आपल्याकडे जी गणेशाची छोटी मूर्ती असेल ती अभिषेकासाठी घ्यायची आहे. तुम्ही इथं सुपारीचाही वापर करू शकता. गणेशाची मूर्ती मातीची असल्यास एका पूजेच्या सुपारीत गणेश आहे असे मानावे व त्याला स्नान घालावे. मूर्तीवरती फक्त हलक्या हाताने पाणी शिंपडावे. सुपारीला किंवा गणपती बाप्पांच्या मूर्तीला ताम्हणामध्ये ठेवून आपल्याला अभिषेक घालायचा आहे. शुद्ध पाण्याने स्नान घालायचं आहे. हे देवा, गंगाजल जे सर्व पापांचा नाश करणारे आणि शुभ आहे त्याने आपल्याला स्नान घालत आहोत, आपण त्याचा स्वीकार करावा. पंचामृत स्नान. हे प्रभू, दूध, दही, तूप, मध आणि साखरयुक्त पंचामृताने आपल्याला स्नान घालत आहे, आपण त्याचा स्वीकार करा. शुद्धोदक स्नान. पुन्हा शुद्ध पाण्याने स्नान घालायचं आहे. हे प्रभू, या शुद्ध पाण्याच्या स्वरूपात गंगा, यमुना, सरस्वती, नर्मदा, सिंधू, कावेरी आणि गोदावरी उपस्थित आहेत. आपण स्नानासाठी हे जलग्रहण करा. ओम सिद्धी बुद्धी सहित महागणपतीला नमस्कार करून स्नान समर्पित करा.
स्नानानंतर शुद्ध वस्त्राने किंवा सुपारी किंवा गणेश मूर्तीला पुसून पुन्हा पाटावरती ठेवायचं आहे. अभिषेकाचं पाणी तुम्ही तुळस सोडून इतर झाडांना घालायचं आहे. तर इथे पहा, श्री गणपती बाप्पांना स्नान घालून झालेलं आहे. तर ही मूर्ती आपण स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि एखाद्या छोट्याशा आसनावरती अक्षदांवरती आपल्याला या गणपतीची स्थापना करायची आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून वस्त्र किंवा उपवस्त्र अशी दोन वस्त्रे अर्पण केली जातात. ओम सिद्धी बुद्धी सहित महागणपतीला नमस्कार करून वस्त्र समर्पित करा. हे प्रभू, विविध प्रकारचे चित्र सुशोभित वस्त्र आपल्याला समर्पित आहेत, आपण त्याचा स्वीकार करा किंवा मला यशस्वी होऊ द्या. ओम सिद्धी बुद्धी सहित महागणपतीला नमस्कार करून स्नान समर्पित करा. गंध, शेंदूर, दुर्वांकूर, फुले किंवा फुलमाळा आपल्याला व्हायच्या आहेत. गणपतीला रक्तचंदनही अर्पित केले जाते. फुलं व्हायची आहेत आणि आपल्या गणपती बाप्पांची अशा पद्धतीने पूजा करून घ्यायची आहे. हे देवा, कापसाच्या वातीने प्रज्वलित दीपक आपल्या सेवेसाठी अर्पण करत आहोत. आपल्याला इथे विड्याची पानं घेऊन असे 5 विडे, दोन दोन असे 5 विडे मांडायचे आहेत. त्याच्यावरती सुपारी, हळकुंड, खारी, खोबरं, बदाम, 1 रुपयाचं सुटं नाणं, फूल असा आपल्याला विडा मांडायचा आहे. तर इथे तुम्ही 2 विड्यांची पानं घेऊन त्याच्यावरती एक सुपारी, एक नाणे, एक फूल ठेवून अशा पद्धतीचा एक विडाही मांडू शकता. त्यानंतर आपण जिथे गणपती बाप्पांची मूर्ती ठेवणार आहोत तर ती मूर्ती आपण अक्षदांवरती ठेवायची आहे. बांधलेला कपडा ते तुम्ही काढू शकता किंवा आपण घरामध्ये जेव्हा गणपती बाप्पांचं स्वागत करतो उंबरठ्यावरती तर तिथेच तुम्ही गणपती बाप्पांच्या मुखावरील कपडा काढायचा आहे. तर इथे पहा, गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती आपल्याला फुलाच्या साहाय्याने पाणी शिंपडायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही पंचामृतही शिंपडू शकता. प्राणप्रतिष्ठा ज्यांना मंत्र पाठ शक्य नसेल, माहीत नसेल त्यांनी किमान ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः हा मंत्र म्हणत पूजेसाठी चौरंगावर स्थापना केलेल्या श्रींच्या मूर्तीच्या दोन्ही डोळ्यांना दुर्वाची जोडी उजव्या हातातील बोटांनी धरून आणि तुपात किंचित बुडवून दुर्वांकुरांनी अगदी थोडे तूप लावायचं आहे. कर्मेंद्रिये ज्ञानेंद्रिये जिवंत व्हावीत, त्यांची वाणी, मन, त्वचा, नेत्र सचेतन क्रियाशील व्हावीत अशी प्रार्थना करावी. श्रींच्या मूर्तीवरती गंध, अक्षदा, फुले पुन्हा वाहून गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून विडा, नारळ यावरती पाणी सोडावे. असे केल्याने प्राणप्रतिष्ठेसारखा सर्वात महत्त्वाचा विधी पूर्ण होईल.
मूर्तीच्या हृदयावरती छातीच्या मध्यभागी उजव्या हाताच्या बोटांच्या टोकांनी स्पर्श करून या गणेश मूर्तीमध्ये प्राण ओतले जावेत अशी प्रार्थना करावी. निदान 15 वेळा ओंकाराचा जप करावा. यालाच आपण प्रणव म्हणतात. श्री गणेशाला मोदक सर्वात जास्त आवडतात. विविध प्रकारचे मोदक, मिठाई, फळे, त्यामध्ये केळी, सफरचंद, चिकू इत्यादी अर्पण करावेत. हे देवा, दही, दूध, तुपापासून तयार केलेले खाद्यपदार्थ नैवेद्याच्या रूपात अर्पण करत आहे, आपण त्याचा स्वीकार करावा. हे देवा, आपण हे नैवेद्य ग्रहण करा आणि आपल्या प्रती माझ्या मनात असलेल्या भक्तीचे सार्थक करा. मला परलोकात शांती मिळू दे. ओम सिद्धी बुद्धी सहित महागणपतीला नमस्कार करून नैवेद्याच्या रूपात मोदक व फळे अर्पण करा. हस्त प्रक्षालनासाठी जल अर्पित करा आणि खाली पाणी सोडा. तर एक श्रीफळ किंवा रोख दक्षिणा गणेशाला दान केली जाते. ओम सिद्धी बुद्धी सहित महागणपतीला नमस्कार करून श्रीफळ दक्षिणा अर्पण करा. कापराच्या 1 किंवा 3 वड्या प्रज्वलित ठेवून आरती केली जाते. तर महागणपतीच्या चरणी नमस्कार करा. कापूर निरांजन आपल्याला समर्पित आहे. तर हातात फुले अथवा फुलांच्या पाकळ्या घ्या, पुष्पांजली अर्पण करा. त्यानंतर आपल्याला प्रदक्षिणा घालायची आहे. मनुष्याने केलेली सर्व पापे प्रदक्षिणा करतेवेळी पावला पावलावरती नष्ट होतात. तर ओम सिद्धी बुद्धी सहित महागणपतीला नमस्कार करून प्रदक्षिणा अर्पित करा. हे गणराया, आपण विघ्नांवरती विजय मिळवणारे आहात, देवांचे प्रिय आहात. हे विनायका, आपण ज्ञानसंपन्न आहात. आपल्या चरणी माझा नमस्कार, नमस्कार, अनेक वेळा नमस्कार. हे देवा, आपण नेहमी माझ्या कार्यात येणाऱ्या विघ्नांचा सर्वनाश करा. पूजा विधी करताना माहितीच्या अभावाने आपल्या हातून काही चुका होऊ शकतात, त्यासाठी क्षमा प्रार्थना केली जाते. तर हात जोडून आपल्याला क्षमायाचना करायची आहे. हे प्रभू, मला मंत्र आणि भक्ती येत नाही, मला स्तुतीही करता येत नाही. स्वभावाने मी आळशी असल्यामुळे विविध पूजन साहित्याने तुझी विधिवत पूजा करू शकलो नाही. हे प्रभू, मी अज्ञानाने जी पूजा केली आहे कृपा करून ती मान्य करून घ्या. माझ्याकडून झालेल्या चुकांबद्दल मला क्षमा करा. मी केलेल्या पूजेमुळे आपण माझ्यावरती प्रसन्न राहाल ही माझी अपेक्षा आहे. पूजेच्या शेवटी साष्टांग प्रणाम केला पाहिजे किंवा पूजा ईश्वराला समर्पित करणे आवश्यक आहे. म्हणून प्रथम साष्टांग नमस्कार करा. त्यानंतर हातात पाणी घेऊन आपल्याला मंत्र बोलायचा आहे. सिद्धिबुद्धीसहित महागणपती संतुष्ट होऊ दे. या पूजेवरती तुमचा पूर्ण अधिकार आहे. ओम शांती, ओम शांती, ओम शांती. तर पार्थिव गणपती पूजा करण्यासाठी अनेकदा भटजी मिळत नाहीत. अशावेळी गणपती बाप्पांची पूजा कशी करावी असा प्रश्न बऱ्याच जणांना उपस्थित होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी अतिशय सोप्या पद्धतीने मंत्रोच्चारासह पार्थिव गणपती पूजन कसे करावे याबाबत माहिती दिलेली आहे.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची पूजाविधी मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओजसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया असेच एका छानसे आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.